नमस्कार. आज सकाळचे, आता सकाळचे नाही दुपारचे बारा वाजत आलेत. रविवार असल्यानं एवढं रिलॅक्स चालू आहे प्रतिष्ठाचं, माझं सगळंच काम, सगळं मम्मीचं निवांत चालू आहे, सगळं चालू आहे. प्रतिष्ठाचे मैत्रीण आहे श्रावणी, तिला पण सुट्टी आहे. दोघी खेळायलात, खेळणा खेळ खेळायलात. एवढा छान खेळणा खेळ आहे. मला तर वाटत नाही की एक जण जरी असेल की खेळणा खेळ खेळला नाही आणि मोठं झाले. बघूया आता काय खेळ चालू आहे त्यांचा, ती बघू आपण.
काय करायली? बोल की मोठ्यानं, काय करायली?
काहीच नाही.
खेळणे खेळ खेळायली.
खेळणा खेळ चालू आहे वाटतं त्यांचा. प्रतिष्ठा काय करायली?
प्रतिष्ठा, तू काय करायली?
भांडी करायला.
भांडे. आज का शाळेत गेला ना?
आज संडे होता.
हम्म. म्हणून आज खेळण्याचा खेळ खेळायला हो का?
हा.
हा. भाजी कधी काय कोणती करायला?
वांग्याची.
चपात्या केल्या का?
नाही अजून करायच्या.
बाजार राहिलाय वाटतं. हे वांग्याचे फक्त शेंगदाणे काय काय करून ठेवलंय वाटतं.
भाजीपाला आम्हाला वांग नको वा, आम्हाला मेथीची भाजी पाहिजे.
मी बनवायली. मग ही मेथी आहे.
मग नाही तो का तिथं आहे तो का आणा जावा.
हे दुसरं मेथी आहे.
हा, ही ही वांग मेथी आणा जावा, पळा.
बास्केट घ्या तुमची, ती बास्केट आहे.
हा, आणा जावा जावा.
चला भाजीपाला आणायला चला.
इथं ही भरली.
ती टाका इथं खाली.
आम्ही ना दुसरं ह्याच्यात टाकून घे.
हा, चांगलं खेळा, तुमच्या बघून दुसरे लेकरं चांगले खेळते तर.
श्रावणी कुठं चालली?
आम्ही
हा, जावा.
चला भाजीपाल्याला.
इकडं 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 जायचं.
हो का इथं, हो का इकडे जावा. भाजी तोडायला.
हा कुठं चालली प्रतिष्ठा?
आजी.
अगं त्याला काटे, त्याला काटे.
भाजी काट हा काट्याच नको घेऊ.
जा पलीकडून जा बाई.
तुम्हाला कशाची भाजी करायला सांगितली मम्मीनं?
मिठी.
हा, इकडे बघ का, तिकून जावा.
मेथीची भाजी करायला सांगितली. दमान उतरा. हा
जा तिकडे पत्र्याकडे, पत्र्याकडून तिकून तोडा दोघी भाजी. जावा तिकडच्या ह्या पत्र्याकडे जावा तिकडे. हा, तोडा इकडच्या आता अलीकडे फुलापासली तोडा इकडची मेथी. कशाची भाजी घ्यायला?
मिठीची गैली.
रेणुका फुलं तोडायली का देवपूजाला?
हा श्रावणी मेथीची गेली. प्रतिष्ठा तू कशाची गेलीस?
मिठीची.
मेथीची.
नाही, तुम्ही फुलं घ्यायला, फुलं पूजेला.
फुलं तोडायलीस बघ, पानं घे ना.
पानच गैले.
हा घ्या पानं. आज होमवर्क नाही,
आज संडे होता.
संडे होता. संडे आहे, चालू आहे आणखी. आता हे घरी गेल्यानंतर काय करायचं तुम्हाला? बाजार घरी घेऊन गेल्यानंतर मेथीची भाजी.
मिठी.
चला घरी आता, चला बस झालं.
चांगली टाक टाक. काय मला ही भाजी आपले
बस बोलायचं. मावशी किती वेळ झाला स्वयंपाक करायला?
अजून झालंच नाही ना,
हम्म, अहो आता स्वयंपाक झाला असला तर आता अभ्यासाचं बघावं की.
अजून नाही झाला, थोडा राहिलाय.
हं, क- कधी अभ्यास करणार? हं, मग कधी अभ्यास करणार हा?
आज अभ्यासच नव्हता,
हम्म, नाही होता.
आज संडे होता.
संडे पण संडेचा बी अभ्यास करावा लागतो ते खेळणं खेळायचं झाल्यास. ए बी सी डी म्हण बरं, येते का तुला?
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
You. हा, शाबास, लय छान आलं, लय छान आलं.
छान छान, चांगलं म्हणली. खेळायला तर झालं का जेवण ती?
होय, जेवायला. श्रावणी कुठे गेली?
तिकडे भाजी आलाय.
श्रावणी तू ये की पटकन. हं, बस.
श्रावणीला हाक मार एंजू.
शावणी लवकर ये.
कपडे होय.
श्रावणी कुठे गेली होती श्रावणी?
पाणी आणायला गेली ती खेळायला.
हम्म, आता प्रतिष्ठा कुठे गेली?
बस.
प्रतिष्ठा ये, श्रावणी बस खाली.
तू म्हणून दाखव बरं वन टू. श्रावणी तू म्हणून दाखव one two.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirty, forty, fifty, sixty, seventy, eighty, ninety, two zero, twenty, twenty.
Shravani काय घेतलंस विचारायली तिनं?
श्रावणी काय करायली?
ती काय घातले? मेथीची भाजी बनवली.
नाही किंवा बेसन दिसायली की मी तिची भाजी मगाच केली की तुम्ही.
हो, मग बेसनचीच मेथी भाजी बनवली.
बेसन दिसायली. हं. दिपाळीला गेलतीत का नाही श्रावणी? गेलते का? हं, काय काय खाल्लं यांच्याकडे? तू काय काय खाल्लं?
लाडू, गुलाबजामुन, चकरी, चकऱ्या
हा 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 हा. फटाके वाजविले का?
वाजवल्या. अजून राहिल्या फुल झाल्या.
वाजविले का? अं, नवा ड्रेस घेतला का?
कुठला?
घेतला का? शाळेत मॅडमला सांगितलं का नाही? अभ्यास केला, फटाकड्या वाजवल्या सांगितलं का नाही? काय म्हणली मग? शाब्बास म्हणली का?
हो.
वर्गात तू म, हुशार आहेस का?
हा
अं, तू मॉनिटर आहेस?
हा.
अं, कोण केलं मॉनिटर?
ती झिरंगा टीचर.
ढिरंगे टीचरने तुलाच का मॉनिटर केलं?
मी मी हुशार आहे म्हणून.
असं आहे होय.
बघा प्रतिष्ठा हुशार आहे म्हणून तिला मॅडमनं बहुतेक मॉनिटर केलेलं दिसतंय. स्वयंपाक कुठपर्यंत आला?
थो थोर राहिले.
पटकन करा, मोठ्या मम्मीला मला भूक लागली की किती एवढा वेळ असतं का? कुठपर्यंत आला नेमकं? काय काय झालंय आणि काय काय राहिलंय?
काय काय
भाज्या
कोण
काय भाज्या राहिल्यात का झाल्यात?
राहिला तर अजून.
कुठं चालले कुठं प्रतिष्ठा बघा कुठं पळायली की बाबा आता आणखी.
पळायली की बाबा.
प्रत सावलीतून या सगळे.
फुलं आणायला का?
श्रावणी पण इकडून गेली बाबा आणायला.
फुलं आणायला का? हा, श्रावणी बी स्वयंपाक पटपट करायली.
खूप खूप चवदार स्वयंपाक होणार आहे वाटतं.
हा,
एका भाजीसाठी तीन तीन चार चार चक्रा व्हायला त्यांच्या.
लय छान भाजी करायली श्रावणीचा स्वयंपाक लय छान आहे.
हम्म भाजी खूप सुंदर होणार आहे वाटतं बहुतेक. बघू बरं ह्यांचं स्वयंपाक जवळ जाऊन बघू आता नेमकं काय.
आल्या बघा एंजल, एंजलचा बी स्वयंपाक झाला.
हम्म बघा बेसन केलंय वाटतं. आणखी काय केलंय? बा भाकरी केल्या नाहीत का आणखी?
नाही.
कधी करायच्यात?
मेथीची भाजी.
आणायले.
तवा आणायला गेली आता.
करीना मावशी, चहा बी करीना.
चहा कधी करायचा आहे?
कपास नाही.
हे काय दिलेत की मावशी कप तुम्हाला?
बघा प्रतिष्ठानं खेळणा खेळ खेळत तिच्या मोठ्या मम्मीसाठी आणि माझ्यासाठी स्वयंपाक बनवलेला आहे.
हो काय?
बघा आता पूर्ण रेसिपी बघा त्यांची. आता तवा आणलाय, आता इथून भाकरी.
हा.
आता श्रावणी गेली उन्हात. काय आणायचंय श्रावणी? श्रावणी काय आणायचंय?
मी मसाला.
माना मसाला. बापरे किती चवदार. तोपर्यंत आपण प्रतिष्ठा काय करायली बघू.
चहा करायली प्रतिष्ठा,
प्रतिष्ठा करा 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 पटकन बनवा.
चहा करायली प्रतिष्ठा.
लुका
तसं नसतंय बसत मावशी, हे असं असतं.
तुला
असे तीन असे बस. इकडे मी आंघोळ करते का तिथं असं.
बघा प्रतिष्ठा आता पाणी आणायला गेली बाबा. आणखी काय चालू आहे यांचं?
हा तिथंच आहे बघ तांब्या तिथं.
हा गेली बघा.
हा इकडे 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 तांब्या आहे,
तोपर्यंत आता श्रावणी काय करायली बघू. श्रावणी काय चालू आहे?
इकडे आहे तांब्या ग.
श्रावणी काय चालू आहे?
चहा बनवलं.
बनवा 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 चहा बनवा.
हा तिथं तांब्या आहे, आण भरून.
गोल्डन चहा आहे वाटतं एवढ्या वेळ लागायला त्यावेळेस. हा प्रतिष्ठा, प्रतिष्ठा कुठं आहे? प्रतिष्ठा
चमचा आणाय गेले.
कम फास्ट.
हा हा आणा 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 आमच्या पलीकडे.
बघा बघा प्रतिष्ठा, बघा प्रतिष्ठा पाणी घेऊन आली बाबा.
हा हा आणलं का तांब्या?
आली बाबा आली प्रतिष्ठा आली. हम्म
हा
झालं चालू आणखी आता डबल यांचं बनवा चहा.
कसं करू आता?
बघा आता यांचा खेळ असा चालू राहील.
आता हवा आली काय साखर आणायला लागेल.
ह्यांचा चहा काय होत नाही काय की बाबा आज आता. प्रतिष्ठा मला वाढलंच का नाही?
वाढलंय.
आणि मोठ्या मम्मीला का वाढलं नाही?
अजून ती बनायली मेथी खायची.
नाही नाही मम्मीला पण वाढा वाढा पटकन वाढा.
वाढायचं हो का? ही साखर
मी चहा बनवलाय.
नाही घ्या ही घ्या चपाती. चहा बी बनवला मग सगळे एकदाच आलंय आम्हाला. तेव्हा श्रावणीनं आम्हाला चहा बनवलाय की प्रतिष्ठानं स्वयंपाक बनवलाय. वाढा लवकर. ए कसे चपाती आहे का भाकर आहे?
ही भाकर.
हम्म
ह्याच्यात वाडा भात.
चला हो का मित्र जेवायला बाबा. हो का बेसन आणि भाकर हो का आमची. बघा बघा किती सुंदर बनवलंय तिनं खायला.
छान छान.
मी खाल्लं बाबा.
छान.
हम्म, मम्मी खा आता तू बी.
पाणी आणू, पाणी देऊ का?
हा द्या की पाणी पण द्या.
हाय का, हाय हाय.
किती टेस्टी झाले बघ बरं श्रावणी, बघ बरं टेस्टी झाले का? माती आणू नका.
बस झालं एवढंच खेळा.
बघा खूप सुंदर स्वयंपाक झाला होता, प्रतिष्ठानं केला होता माझ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, सपोर्ट करा.